प्रचितगडावरील भवानी मातेच्या मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी जाणाऱ्या शिवभक्तांना चांदोली अभयारण्यातला मार्ग खुला करून द्यावा अशी मागणी मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी केली आहे. शिराळा तालुक्यातील चांदोली अभयारण्याजवळ निसर्गाच्या कुशीत लपलेला शिवछत्रपतींच्या पावन स्पर्शानं पवित्र असणारा प्रचितगड आहे. या गडावरती भैरव भवानी मातेचं मंदिर आहे. पूर्वी या मंदिरामध्ये शिराळा तालुक्यातील लोक व शिवभक्त पूजा करण्यासाठी चांदोली अभयारण्यातील मार्गाने जात होते, परंतु हल्लीच्या काळात या ठिकाणी जाण्याचा मार्ग बंद केला आहे. त्यामुळं शिवभक्तांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जाते आहे. हा मार्ग तमाम शिवप्रेमींनी भैरव भवानी मातेच्या पूजेसाठी खुला करावा अशी मागणी मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी केली आहे.
शिराळा तालुक्यामध्ये चांदोली अभयारण्याच्या निसर्गरम्य कुशीमध्ये प्रचितीगड आहे. या प्रचितीगडावरती भैरव भवानी मातेचं मंदिर आहे. पूर्वी ते शिवभक्त आम्ही स्थानिक लोक त्या ठिकाणी आमचे श्रद्धास्थान असल्यामुळे छत्रपती शिवरायांच्या पावन स्पर्शानं ती भूमी पुण्य झालेली आहे आणि त्या गडावरती किल्ल्यावरती भवानी मातेचं मंदिर आहे आणि त्याची पूजा अर्चा करण्यासाठी आम्ही सर्व शिवभक्त त्या ठिकाणी जात होतो. पण आता काही दिवसापूर्वी ह्या वाईल्ड फॉरेस्टवाल्यांनी तो रस्ता बंद केलेला आहे, मार्ग बंद केलेला आहे. तो मार्ग पुन्हा खुला करून द्यावा अशी विनंती करण्यासाठी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे आज आम्ही आलो होतो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, यातून काहीतरी आपण मार्ग काढून तो रस्ता खुला करून देऊ. सरळ मार्गे परमिशन नाही दिली तर आम्ही घुसून त्या ठिकाणी जंगलामध्ये घुसून त्या ठिकाणी आम्ही पूजा अर्चा करू व त्या किल्ल्याचं संवर्धन करू.
SBN मराठीसाठी शहाबाज मुतवल्ली, सांगली.